नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर आणि कोकण युवा संस्थेचा एक कार्यकारिणी सदस्य आणि उद्योजक लॉबी प्रमुख. मित्रांनो, आज हा जो व्हिडिओ बनवतोय जो आमचा आता एकोणीस जानेवारीला नवीन वर्षामध्ये म्हणजे ह्याच महिन्यामध्ये एकोणीस जानेवारीला रविवारी संध्याकाळी पाच ते दहा ह्या वेळेमध्ये जो आमचा कार्यक्रम होणार आहे त्याचं कोण होणार कोकण क्वीन ह्याचा आपण आपण फायनल इव्हेंट जो ठेवतोय त्याचं मी आपल्याला आमंत्रण देतोय आणि आमंत्रण देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. मी आव्हान करतोय माझ्या सगळ्या मित्रपरिवाराला, मित्रमैत्रिणींना, माझ्या हितचिंतकांना की मित्रांनो, हा कार्यक्रम भांडूपमध्ये आपण जो आयोजित करतोय त्या कार्यक्रमाला आपण यावं. त्याची ही निमंत्रण पत्रिका आहे बघा, निमंत्रण पत्रिका माझ्या हातामध्ये आहे. तर ह्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे, आपण गेल्या दोन महिन्यापासून ह्याची जे फेसबुकवरती आपण जी ऑनलाईन स्पर्धा आयोजित केली होती की कोण होणार कोकण क्वीन, ह्याच्यामध्ये आपण टॉप दहा लिस्ट काढले होते आणि त्या टॉप दहा लिस्टमध्ये आपण त्यांचं लाईव्ह असं परफॉर्मन्स या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना घेत आहोत, त्यांना बोलवून. तर अशा या कार्यक्रमामध्ये विविध कार्यक्रम आपण आयोजन केलं आहे कार्यक्रमाचं. ह्याच्यामध्ये उद्योजक लॉबी ह्याचं आपण लॉन्चिंग करतोय, त्यानंतर कोकण युवा संस्थेचं आपण वेबसाईट जे आहे त्याचं प्रक्षेपण करतोय, त्याच्यानंतर कलाकृती फाइंड्स आउट ड्रॉइंग प्रदर्शन आहे, त्यानंतर महिलांसाठी आपण लकी ड्रॉ काढलेला आहे. आम्ही जो आता हा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही जो बदलापूरला वांगणी इथे जो जिव्हाळा नामक आश्रम चालू करणार आहोत त्याचे पण आपण अनाऊन्समेंट त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तिथे करणार आहोत. असे विविध कार्यक्रम आपण तिथे घेत आहोत. जाकडी नृत्य आहे, आपल्या कोकण युवा संस्थेचं जी मुलं आहेत त्यांचं आपण तिथे जाकडी नृत्य असं प्रदर्शन करणार आहोत. तर असा हा जो कार्यक्रम आहे असा भरगच्च, ह्या कार्यक्रमाला आपण या त्या व्यतिरिक्त आपण तिथे दहा स्टॉल व्यावसायिकांसाठी आयोजन करत आहोत. त्यामध्ये जवळजवळ चार स्टॉलचं बुकिंग झालं आहे. आपण जर व्यावसायिक असाल आणि आपल्या व्यावसायिकाचं तिथे जर प्रमोशन करायचं असेल तर आपण जर टेबलसाठी आपण हजार रुपये चार्ज पे करतोय आणि जर आपण बॅनर किंवा स्टँडे लावली तर पाचशे रुपये चार्ज पे करतोय. जो क्राऊड येईल, बघा आजकाल ही नेटवर्क मार्केटिंग, बिझनेस मार्केटिंग अशा पद्धतीनेच असते. तिथे जो कोकणातला क्राऊड येईल, तिथले भांडूपचा क्राऊड येईल, तो तुमच्या स्टॉलला व्हिजिट देईल, तुमची स्टँडी बघेल, तुमचा बॅनर बघेल, किंवा तुम्ही तिथे तुमचं व्हिजिटिंग कार्ड त्यांना देऊ शकता, त्यांचे पॅम्पलेट तुम्ही तुमचे पॅम्पलेट व्यवसायाचे त्यांना देऊ शकता. अशी ही मार्केटिंगची पद्धत आहे. तर व्यावसायिकांना ही सुवर्ण संधी आहे त्यांचा व्यवसाय ग्रो करण्यासाठी. तर आपण व्यावसायिक असाल तर अशा माध्यमातून तुम्ही माझ्याकडे त्याची नाव नोंदणी करू शकता. टेबलसाठी आपण हजार चार्ज पे करतोय आणि स्टँडी आणि बॅनरसाठी पाचशे रुपये आपण चार्ज पे करतोय. तर मी हा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाचं ह्या व्हिडिओमार्फत आव्हान केलं आहे, तर जास्तीत जास्त आपण ह्या कार्यक्रमाला यावं आणि आमच्या ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपले स आशीर्वाद, आमचा सपोर्ट, आपला सगळ्यांचा सपोर्ट आमच्या ह्या कोकण युवा संस्थेवरती असाच राहो ही न दे स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.